नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग चौदा. आपण पाहिलं की अश्व विकणारा जो व्यापारी आहे त्याने आणलेल्या अश्वाची पारख देववृत्तानं केलेली आहे, राजकुमारानं केली आहे. अश्व व्यापाऱ्याचं म्हणणं होतं की मी अनेक देशामध्ये फिरून आलो, अनेक राज्यामध्ये जाऊन आलो, पण कुणालाही या घोड्यावर खोगीर चढवता आला नाही. पण हे खोगीर चढवण्याचं काम खरं पाहिलं तर राजा शांतनू यांच्या सैनिकांना, त्यांच्या सेनापतीला सुद्धा जमलेलं नाही. पण प्रत्यक्ष देववृत्ता यांनी मात्र घोड्यावर खोगीर चढवला आहे. घोड्याची घोडा हा आपल्या सावलीला घाबरलेला होता हे लक्षात आले देवव्रताच्या, आणि देवव्रतानं हे लक्षात घेऊन घोड्याला आधार देऊन खोगीर चढवण्याचं काम केले. आणि खोगीर चढवल्यानंतर पिता शंतनू यांची परवानगी घेऊन आपल्या हस्तिनापूर राज्याच्या सीमेची भ्रमंती करण्यासाठी देवव्रत निघाले आहेत. देवव्रतानं हाच घोडा सोबत घेतलेला आहे, जो घोडा विकण्यासाठी व्यापारी आलेला आहे, अश्व व्यापारी आलेला आहे. आणि तो अश्व घेऊन राजा शंतनूचा कुमार राजकुमार देवव्रत हे निघालेत. गंगा पुत्र देवव्रत शत्रू सैन्याला पाहतो. सीमेवर पोचले देवव्रत आणि पोचल्याच्या नंतर देवव्रतानं पाहिलं की सीमेवर शत्रूचं सैन्य आलेलं आहे आणि शत्रूचं सैन्य हे हस्तिनापूरच्या दिशेने येत आहे. हे बघितल्याच्या नंतर गंगा पुत्र देवव्रत शत्रू सैन्याला पाहतो, चिन्ह हस्तिनापुराचे बाण रूपाने सोडतो. ते अफाट येत असलेलं सैन्य हे हस्तिनापूर देशाच्या दिशेनं, आपल्या राज्याच्या दिशेनं येत आहे. हे पाहिल्यानंतर देवव्रतानं आपल्या धनुष्यामधून बाण सोडलेला आहे आणि हा बाण येणाऱ्या सैन्याच्या नेतृत्व करणाऱ्या शाल्वकुमाराच्या रथापर्यंत, रथाच्या घोड्याच्या पावलाजवळ जाऊन थांबलेला आहे. आणि देवव्रतानं मोठ्या आवाजामध्ये ललकारी दिलेली आहे, मोठ्या आवाजामध्ये शाल्वकुमाराला आवाज दिला आहे की शाल्वकुमार, हा माझ्या धनुष्यातून सुटलेला जो बाण आहे हा हस्तिनापूर देशाचं चिन्ह आहे. ही हस्तिनापूर देशाच्या सीमेची चिन्हाच्या स्वरूपामध्ये मी तुला हे बाण सोडलेला आहे, हा बाण पाठवलेला आहे. ही सीमा जी आहे ही सीमा तुम्हाला ओलांडता येणार नाही, तुम्ही ओलांडू नका. ही सीमा जर ओलांडली तर परिणाम वाईट होतील. शाल्व देशाच्या कुमारा नको ओलांडू सीमेला, सैन्य घेऊन माघारी फिरे परत गृहाला. की शाल्व देशाच्या कुमारा, हे शाल्व कुमारा, की तू ही माझ्या हस्तिनापूर राज्याची सीमा ओलांडून पुढे येण्याचा प्रयत्न करू नको, हस्तिनापूर राज्यात प्रवेश करू नको. तुझे सोबत घेऊन आलेलं सैन्य आहे ते गुणागोविंदानं सुखानं घेऊन परत आपल्या गृहाला, आपल्या घराला परत जावं. यावर शाल्व कुमार म्हणतो की आहो बाल आहे बालक कोमल नाजूकता तुझ्या अंगी, आहे बालक कोमल नाजूकता तुझ्या अंगी, बाळा नसेल देखिले घन घोर रण कधी. शाल्वकुमार देवव्रताला उत्तर देत आहेत की तुम्ही ज्या त्वेषेनं, ज्या उत्साहानं हा बाण हस्तिनापूर राज्याच्या सीमेचा आहे म्हणून सोडलेला आहे आणि ललकारी करताय, सांगताय की हे बालका, तू सांगतोस की हस्तिनापूर राज्याच्या सीमेमध्ये प्रवेश करू नका, पण तू फार कोमल बालक आहेस, तू काही तुझ्या अंगामध्ये नाजूकता आहे, तू काही अजून रण पाहिलेलं नाही. आहे बालक कोमल नाजूकता तुझ्या अंगी, बाळा नसेल देखील घनघोर रण कधी. तू घनघोर रण रण पाहिलेलं नाहीस, तुझ्या अंगामध्ये कोमलता आहे, तू रणाच्या आणि युद्धाच्या आणि पुढे न येण्याच्या गोष्टी करू नको, बोलू नको. शाल्व कुमार गर्वाने गंगा पुत्राला बोलतो, शाल्व कुमार गर्वाने गंगा पुत्राला बोलतो, जाय माघारी अन्यथा पाण्यावानी प्रवाहितो. शाल्व कुमार हा अतिशय गर्वानं आपल्या शूरतेवर, वीरतेवर अभिमान ठेवून गंगापुत्र देवव्रताशी संवाद करत आहे, देवव्रताला बोलत आहे आणि म्हणत आहे की तुझा परिचय काय, तू कोण आहेस. त्यावर देवव्रतानं सांगितलं की मी गंगापुत्र देवव्रत आहे, राजा शांतनूचा मुलगा देवव्रत आहे, गंगापुत्र देवव्रत आहे. हे सांगितल्यावर शाल्वकुमार म्हणत आहे की तू बालका कोमल आहेस, नाजूक आहेस, तू घरी परतून जा, राजगृहामध्ये जाऊन लपून बस, नाही तर तू गंगापुत्र आहेस तर तुला मी पाण्यावानी प्रवाहित करील. जसं पाणी प्रवाहित असतं, पाणी जसं प्रवाहित असतं तसं तुला मी प्रवाहित करील. शाईल शाल्व सैन्य पुढे येई नाही मर्यादा कुमारा, क्रोध आला देवव्रता आरंभले संग्रामाला.
परोपरीनं देवव्रतानं शाल्वकुमाराला समजून सांगितले की तू पुढे येऊ नको, तुझं सैन्य घेऊन तू आगेकूच करू नको. तरी मात्र शाल्वकुमार ऐकलं नाही. शाल्व सैन्य पुढे येई, शाल्वकुमारानं ऐकलं नाही तर आपलं सैन्य घेऊन तो पुढे यायला लागलाय. नाही मर्यादा कुमारा, मर्यादा काही कुमारानं पाळलेली नाही. क्रोध आला देवव्रता आरंभिले संग्रामाला. आणि शांतनूला, शांतनू पुत्र देवव्रताला आता क्रोध आलेला आहे. गंगापुत्र देवव्रताला राग आलेला आहे आणि गंगापुत्र देवव्रताने आपल्या पहिल्या वहिल्या संग्रामाची लढाईची सुरुवात केलेली आहे. क्रोध आला देवव्रताला आरंभिले संग्रामाला. अग्निबाण वायुबाण, अग्निबाण वायुबाण हाहाकार वायू ज्वाला. बाण सोडीला क्रोधाने आमंत्रिले पर्जन्याला. पहिला बाण अग्निबाण सोडलाय आणि हा अग्निबाणाचा जो ज्वाला आहेत, अग्निबाणाचा जो अग्नी आहे, या अग्नीनं शाल्वकुमार आणि शाल्वकुमाराचं सैन्य अग्नी पासून जो प्रदीप्त झालेली ज्वाला आहे यानं घाबरलेली आहे आणि या अग्निबाणाचा वर्षाव देवव्रतानं केलाय. आणि या अग्निबाणासोबतच वायुबाण, वायुबाणाच्या माध्यमातून एक वादळ सैन्याच्या अवतीभोवती सैन्यामध्ये वादळ निर्माण केलेलं आहे वायुबाणाच्या माध्यमातून आणि अग्निबाणाच्या माध्यमातून. तर या वायू ज्वालानं सगळं सैन्य आणि शाल्वकुमार हैराण झालाय, त्रस्त झालाय. कसं लढावं, कसं पुढे यावं काही समजत नाही. तितक्यात आपल्या धनुष्यामध्ये बाण देवव्रतानं घेतला घेतलेला आहे आणि त्या बाणाला मंत्राच्या शक्तीद्वारे, मंत्राद्वारे वर आकाशामध्ये ढगात, मेघापर्यंत, ढगापर्यंत पाठवलेला आहे. आणि बाण सोडीला क्रोधाने, मंत्रून बाण क्रोधानं सोडलेला आहे आणि आमंत्रिले पर्जन्याला. अग्नी, ज्वाला, वायू, वादळ याचा प्रहार करून सगळं सैन्य हैराण केले, शाल्वकुमाराला हैराण केले आणि अचानक आपल्या अभिमंत्रिलेल्या बाणाच्या माध्यमातून पर्जन्याला आमंत्रित केले, पर्जन पर्जन्याला आमंत्रण दिले आणि घनघोर मुसळधार पाऊस पडायला लागला. वर्षा ज्वाला वादळाने शाल्व सैन्य बिथरले. वर्षा ज्वाला वादळाने शाल्व सैन्य बिथरले. आद्य युद्ध देवव्रते स्वयं सामर्थ्य जिंकले. की बघा, अशा पद्धतीनं वायुबाण, अग्निबाण, पर्जन्यबाण सोडून वर्षा ज्वाला वादळानं शाल्वकुमार आणि शाल्वाची अफाट सैन्या सैन्य जे आहे शाल्वानं सोबत आणलेलं शाल्वकुमारानं, त्या सैन्याला हैराण करून सोडलं एकट्या देवव्रतानं.
क्षणात अग्नीचा वर्षाव, क्षणात ज्वालांचा वर्षाव, क्षणात वादळ, क्षणात पर्जन्य, घनघोर वर्षा, मुसळधार वर्षा, या सगळ्यानं सगळं सैन्य हैराण झाले. स्वतः शाल्वकुमार सुद्धा हैराण झालाय आणि स्वतःच्या सामर्थ्यानं, एकट्याच्या सामर्थ्यानं, एकट्याच्या ताकदीनं आद्य युद्ध देवव्रते. खरं पाहिलं तर देवव्रताचं हे पहिलं युद्ध आहे आणि या पहिल्याच युद्धात अतिशय पराक्रमी शूरवीर असणाऱ्या देवव्रतानं स्वयं सामर्थ्य हे युद्ध स्वतःच्या सामर्थ्यानं, स्वतःच्या ताकदीनं हे युद्ध जिंकलेलं आहे. पाला पाचोळ्याप्रमाणे योद्धे सैनिक हरले, शाल्व राजाच्या शक्तीचे गर्व हरण जाह. पाला पाचोळ्याप्रमाणे योद्धे सैनिक हरले, शाल्व राजाच्या शक्तीचे गर्व हरण जाहले. पाला पाचोळ्याप्रमाणे सगळं शाल्वकुमाराचं शाल्व सैना सैन्य जे आहे, शाल्व सैन्य, शाल्व सैन्यमध्ये असणारे योद्धे सैनिक हे परास्त झाले, थारलेत. वायुबाण, अग्निबाण, पर्जन्यबाण या सगळ्या बाणाच्या वर्षावानं जसा काही पाला पाचोळा उडून जावा, पाला पाचोळा मागे सरकावा, तशा पद्धतीनं हे सगळं सैन्य आणि योद्धे सैनिक मागं सरकलेले आहेत, मागे पिछे हटलेले आहेत, मागं हटलेले आहेत. शाल्व राज्याच्या शक्तीचे गर्व हरण झाले. जे जो गर्व शाल्वकुमाराचा होता, जो शाल्व सेनेचा गर्व होता, तो गर्व हरण झालेला आहे. एकट्या देवव्रतानं एवढ्या मोठ्या अफाट सैन्याला आणि शाल्वकुमाराला पराभूत केले, हरवलेलं आहे. शाल्व पुत्र युद्धबंदी राजा पुढे उभा केला. शाल्व पुत्र युद्धबंदी राजा पुढे उभा केला. न्यायशास्त्री महामंत्री मृत्यू दंड न्याय दिला. आणि अशा पद्धतीनं पराभूत केलेला जो शाल्वकुमार आहे, शाल्वपुत्र आहे, हा युद्धबंदी झाला, युद्धामध्ये हरलाय आणि या युद्धामध्ये हरलेल्या, युद्धबंदी केलेल्या शाल्वपुत्राला घेऊन देवव्रत, राजकुमार देवव्रत हे राजा घरी परत, राजगृही परत आलेले आहेत आणि राजा पुढं युद्धबंदी असणाऱ्या शाल्वपुत्राला हजर केले, उपस्थित केले आणि राजदरबारामध्ये आता न्यायदानाचं, न्याय करण्याचं काम सुरू झाले. न्यायशास्त्री महामंत्री जे आहेत त्यांना राजा शांतनू विचारलं की शाल्वकुमार राजा हस्तिनापूर राज्यावर चालून आलेला आहे आणि या झालेल्या घनघोर लढाईत एकट्या देवव्रतानं शाल्वकुमाराचा पराभव केला. आता तुमचं न्यायशास्त्र, तुमचं नीतिशास्त्र काय सांगतं, या शाल्वकुमाराला कोणती शिक्षा दिली पाहिजे? न्यायशास्त्र न्यायशास्त्री महामंत्रीला विचारल्यावर महामंत्री म्हणतात की शत्रूचा मुलगा हा शत्रू असतो. शाल्वराज, शाल्व देशाचा राजा हा आपला शत्रू आहे. त्याचप्रमाणे शाल्वकुमार, शाल्वपुत्र हा सुद्धा आपला शत्रू ठरतो. म्हणून शत्रूला एकच दंड, एकच शिक्षा आणि ती म्हणजे मृत्यूदंड. त्यांनी आपल्या देशावर आक्रमण करण्याचा, आपल्या राज्यावर आक्रमण करण्याचा अपराध केला आहे. त्या अपराधाची शिक्षा एकच, ती म्हणजे मृत्यूदंड. शाल्वपुत्र युद्धबंदी राजा पुढे उभा केला, न्यायशास्त्री महामंत्री मृत्यूदंड न्याय दिला. शत्रू राष्ट्राचा कुमार राष्ट्रघाती अपराधी, मृत्यूदंड वाढवितो शत्रुत्वाची आयुमिती. की शत्रू राष्ट्राचा कुमार आहे. आता या न्यायदानामध्ये परवानगी घेऊन आपल्या वडिलाची परवानगी घेतली गंगापुत्र देवव्रताने आणि पिता महाराज मला थोडंसं माझं मत मांडण्याची संधी द्या असं म्हटल्यावर राजा शंतनून सांगितले की देवव्रत आपलं मत सांगा. आणि देवव्रतानं सांगितलं की शत्रू राष्ट्राचा नक्कीच कुमार आहे शाल्व कुमार, हा आपल्या शत्रू देशाचा कुमार आहे आणि तो राष्ट्रघाती अपराधी आहे. त्यानं आपल्या हस्तिनापूर राज्यावर आक्रमण केलंय, तो नक्कीच गुन्हेगार आहे, अपराधी आहे. आपल्या राष्ट्रावर आक्रमण करण्याचा अतिशय गंभीर गुन्हा, अतिशय गंभीर अपराध या शाल्वकुमाराने केला आहे. तरी सुद्धा मृत्यूदंड त्याला देणं योग्य नाही, कारण मृत्यूदंड वाढवितो शत्रुत्वाची आयुमिती. की दोन देशात शत्रुत्व आहे, दोन राज्यात शत्रुत्व आहे, शाल्व देश आणि हस्तिनापूर, हस्तिनापूर राज्य आणि शाल्व राज्य यांच्यामध्ये शत्रुत्व आहे आणि शाल्व कुमाराला मृत्यूदंड देऊन ते शत्रुत्व संपणार नाही. उलट शत्रूला जेव्हा शत्रू जेवढे आपण मारू, जेवढ्या शत्रूंचा मृत्यूदंड देऊ, जेवढ्या शत्रूंना आपण मरण देऊ, तेवढ्या प्रत्येक मरणासोबत, प्रत्येक मृत्यूसोबत शत्रुत्वाची आयुमिती, शत्रुत्वाचं आयुष्य हे वाढत असतं, शत्रुत्वाचा कालावधी वाढत असतो. मृत्यूदंडाने हे शत्रुत्व वाढणार आहे. तर आपल्याला हे शत्रुत्व वाढवायचं नाही, तर आपल्याला मित्रत्वाचा हात पुढं करायचा आहे, हे शत्रुत्व संपवायचंय. की शाल्व देशासोबत आपली असणारी शत्रुता ही नष्ट करून मित्रता प्रस्थापित करायची. यासाठी मला असं वाटतं, अविवेकी न्यायदंड शत्रुत्वाने वैरवाढे, अविवेकी न्यायदंड शत्रुत्वाने वैरवाढे, करा क्षमा आणि मुक्ती मित्रतेने मैत्री वाढे. की मृत्यूदंड देणं हा अविवेकी न्यायदंड आहे.
त्याच्यामुळं शत्रुत्व वै शत्रुत्व आणि वैर वाढणार आहे. याच्या उलट या शाल्वपुत्राला, शाल्वकुमाराला फक्त क्षमाच नाही केलं पाहिजे, तर याला आपण मुक्त केलं पाहिजे आणि परत शाल्व देशामध्ये सन्मानानं जाण्याची परवानगी दिली पाहिजे आणि मित्रतेचा हात आपण पुढे केला पाहिजे. मित्रतेनं मैत्री वाढते, शत्रुत्वानं शत्रुता वाढते. म्हणून मृत्यूदंड देण्याच्या ऐवजी आपण शाल्वपुत्राचा हा अपराध, आपल्या राज्यावर आक्रमण केल्याचा अपराध हा क्षमा करूया आणि त्याला मुक्त करू आणि आदरानं सन्मानानं परत शाल्व देशाला जाण्याची परवानगी देऊ. न्याय बुद्धी देवव्रत तत्व सांगे पिता राजा, शौर्य बुद्धी राजनीती जय घोष करी प्रजा. की असा न्यायबुद्धी असणारा देवव्रत हा जीवनाचं तत्व, नीतितत्व, न्यायतत्व आपल्या पित्याला, आपल्या वडिलांना, महाराजांना सांगत आहे की न्यायबुद्धी असणारा देवव्रत आपल्या न्यायबुद्धीचं, नीतिशास्त्राचं आणि शत्रू मित्रता, शत्रुता कशी नष्ट करून मित्रता निर्माण केली पाहिजे याचं तत्वज्ञान सांगत आहे. हे ऐकून अतिशय शूरवीर, बुद्धिमान असणारा, राजनीतीमध्ये धुरंधर असणारा देवव्रत आणि त्याची हे सगळे गुण बघून सगळी प्रजा जयघोष करत आहे. न्याय बुद्धी देवव्रत तत्व सांगे पिता राजा, शौर्य बुद्धी राजनीती जयघोष करी प्रजा. नको फक्त उदो उदो, नको फक्त उदो उदो राजाचा आता, होतो हर्ष अभिमान युवराज पद देता. आता राजा शंतनू आनंदित झालाय आणि आपल्या मुलाची शूरता, वीरता, सगळे गुण बघून राजा आपल्या प्रजेला म्हणत आहे की फक्त राजकुमाराचा उदो उदो नको, राजकुमाराचा जयघोष नको, राजकुमार देवव्रत की जय असं न म्हणता युवराज देवव्रता की जय असं म्हणा, युवराज देवव्रताचा विजय असो अशी घोषणा द्या. कारण मी आज आपल्या मुलाला, आपला मुलगा देवव्रत याला युवराज म्हणून घोषित करताना मला अत्यंत आनंद होत आहे, कारण युवराज होण्याची सगळी पात्रता देवव्रताकडे आहे. जो भरतवंशाची जी परंपरा आहे, जो पात्र असेल त्याला युवराज बनवायचं, तशा पद्धतीची पात्रता देवव्रताकडे आहे. आणि असा पात्र सक्षम असणारा युवराज मी हस्तिनापूर देशाला देऊ शकत आहे याचा मला आनंद वाटतोय. आणि हा देवव्रत युवराज स्वरूपामध्ये हस्तिनापूर देशाला मिळत आहे याचा प्रजेला सुद्धा खूप आनंद वाटेल. म्हणून मला या दोन्ही गोष्टीमुळे अतिशय आनंद होत आहे. नको फक्त उदो उदो राजकुमाराचा आता, होतो हर्ष अभिमान युवराज पद देता. अशा पद्धतीनं युवराज पद हे देवव्रताला बहाल केले. देवव्रत आपली पहिली लढाई स्वतःच्या सामर्थ्यावर जिंकलाय. आपल्या नीतिशास्त्राचं, आपल्या न्यायशास्त्राचं, आपल्याकडे असणाऱ्या तत्वज्ञानाचं मार्मिक जे दर्शन आहे ते सगळ्या हस्तिनापूर राज्याला घडवलेलं आहे आणि आपण युवराज बनण्यासाठी योग्य आहोत हे सिद्ध केलंय आणि युवराज म्हणून घोषित करण्याची घोषणा सुद्धा राजा शांतनून केलेली आहे. पुढच्या भागामध्ये पुढचं बघूया, पुढील कथा बघूया. धन्यवाद.